Hi, hello, good morning, welcome back to Pooja Chi duniya. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर तुम्ही इथे बघू शकता, आज फायनली आपले दरवाजे येणार आहेत, म्हणजे आलेले आहेत. तर ते घेण्यासाठी आम्ही आलेले आहो इथे मार्केटमध्ये. तर आज फायनली आपल्या घराला दरवाजे लागणार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता ट्रॉफिक किती आहे. मेन हायवे आहे हा, तर खूप जास्त ट्रॉफिक आहे. तर आम्ही आलेलो आहोत दुकानामध्ये दरवाजे घेण्यासाठी. सकाळीच आम्ही घरून निघलेलो आहो आणि सरळ आम्ही आलेलो आहोत दुकानामध्ये. तर आपले इथे तुम्ही बघू शकता दरवाजे आपले आलेले आहेत. तर हा फ्रंटचा दरवाजा आहे आणि टॉयलेट बाथरूमच्या दरवाजाच्या मागे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता हे बाथरूमचा दरवाजा आहे आणि हा टॉयलेटचा दरवाजा आहे. तर आता हे दरवाजे वगैरे घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या प्लॉटवर, म्हणजे आपल्या घरी. तर त्यासाठी आधी गाडी करावी लागेल आपल्याला आणि त्यानंतर गाडीत आपल्याला दरवाजे वगैरे टाकावे लागतील आणि आपल्याला ते घेऊन जावे लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही चेकअप करत आहोत, दरवाजे कसे आहेत काय आहे सगळं चेक वगैरे करत आहोत आणि दरवाजे एकदम ओके आहेत, मस्त आहेत. तर त्यासाठी गाडीसुद्धा आम्ही केलेली आहे. तर गाडीसुद्धा आलेली आहे. तर ही गाडी आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. तर याचे चार्जेस वेगळे आहेत गाडीवाल्यांचे, तर ते आपल्याला पे करावे लागणार आहेत. तर त्यासाठी बघू शकता तुम्ही दरवाजे वगैरे ते दुकानदार वगैरे आपल्याला टाकून देत आहेत. आणि आता ही गाडी जाणार आहे आपली थेट प्लॉटवर. तर तिन्ही दरवाजे जात आहेत. इथे एकच प्रॉब्लेम आहे, प्रत्येक गोष्टीसाठी वस्तू नेण्यासाठी आम्हाला याच्यामध्ये गाडीमध्येच खूप पैसा गेला. प्रत्येक वस्तूसाठी आम्हाला वेगळे चार्जेस द्यावे लागतात गाडीचे. तर असो, तर इथे तुम्ही बघू शकता आत्ता आम्ही करत आहोत. तर जे दरवाजाच्या कुंड्या वगैरे जे असतात ना, त्याचं बॉक्सेस आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. तर ते म्हणले तुम्हाला कुठला चूज करायचा तुम्ही तो घेऊ शकता. तर त्यांनी आम्हाला 2-3 बॉक्सेस दाखवले, त्याच्यामधून मिस्टरांनी सिलेक्ट केलेला आहे. छान असा मजबूत असा बॉक्स सिलेक्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बॉक्समध्ये सगळं राहते, आतमधले बाहेरचे व वरचे जी कुंडी वगैरे राहते ते सगळं म्हणजे एका बॉक्समध्ये पूर्ण राहते. तर आम्ही तिन्ही दरवाजांचे कुंड्या वगैरेचे जे बॉक्सेस आहेत तर ते घेतलेले आहेत आणि बिल वगैरे पे केलेलं आहे. बिल राहिलेलं होतं, म्हणजे ॲडव्हान्स दिला होता, बाकीचे पैसे राहिलेले होते तेही दिलेलं आहे. आणि एक टॉयलेटसाठी छोटं लॉकसुद्धा घेतलेलं आहे. आणि हे सगळं करून त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत दोघंजणं मागून टू व्हीलरवर. त्याच्या आधी गाडी आलेलीसुद्धा होती आणि मिस्टर इथे तुम्ही बघू शकता की दरवाजे इथे काढत आहेत. तर हे हलके दरवाजे आहेत दोन्ही पण आणि हे कशाचे आहेत काय आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे समोर. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी आज दरवाजे वगैरे लागणार आहेत आपले. आज सकाळी येताना माप घेण्यासाठी जो आधी सुतार आलेला होता त्यालाच दरवाजे लावण्यासाठी आम्ही बोलवलेला आहे, तर तोही सुद्धा येत आहे. तर आता लाईट वगैरे आपल्याला टाकायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले तिन्ही दरवाजे काढून झालेले आहेत आणि आता जाणार आहेत मिस्टर लाईट वगैरे टाकण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही कसं जुगाड केलेला होता, तिथं टाकी वगैरे ठेवलेली आहे, कोणी म्हणजे कुत्रे वगैरे कोणी जाणार नाही आतमध्ये. आणि या मेन डोअरला तुम्ही बघू शकता कसं आम्ही हे केलेलं आहे जुगाड.
तर हे जे सेफ्टी गेट आहे तर हे आमच्या शेजारी काका आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही आणलेलं होतं आणि म्हणजे त्यांचं असं पडलेलंच होतं ते, तर तिथून आम्ही आणलेलं होतं आणि ते लावलं, फिट केलं, त्याला खिळे वगैरे ठोकून तारांनी बांधून वगैरे घेतलं होतं, जेणेकरून आतमध्ये कुत्रे वगैरे कोणी व्यक्ती वगैरे जाणार नाही, नुकसान आपल्या स्टाईलचं होणार नाही, त्यासाठी असा जुगाड केला होता. तर तेवढ्यामध्ये बघू शकता तुम्ही आपलं तो सुतारसुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी मी जे मटेरियल आणलं होतं त्यांच्याकडे दिलं आणि त्यांनी ते सगळं आता चेक करत आहेत. तर तिन्ही दरवाजाचं मटेरियल ओके आहे, खिळे वगैरे आहेत, त्यांचे नट बोल्ट असतात, तर ते सगळं आणलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं आता आपले दरवाजे लागणार आहेत मस्त. तर या साईडला ना आम्ही जिथं राहतो ना त्या म्हणजे जिथं आम्ही प्लॉट घेतले त्या साईडला भरपूर बांधकाम चालू आहेत, म्हणजे पूर्ण रोडनी बांधकाम चालू आहेत, कारण की प्लॉटिंग खूप आहे या साईडला आणि बरेचसे प्लॉटिंग चालू आहेत आत्ता सध्याही. आणि याच्या आधी बरेचसे म्हणजे कोरोनाच्या तेव्हापासून प्लॉटिंग तिथं चालू आहे, कोरोनाच्या आधीसुद्धा प्लॉटिंग गेलेली आहे आणि त्या लोकांनी आता बांधकाम चालू केलेले आहेत अक्षरशः. तर आमच्याच ज्या प्लॉटिंगमध्ये तुम्ही बघू शकता ते 4 मजली बिल्डिंग झालेली आहे. आत्ता काही 15 दिवसापूर्वी बाकीचे म्हणजे आमच्या शेजारच्याच रोडच्या पलीकडच्या साईडला ना प्लॉट आहे, तर त्यांनीसुद्धा पूजा वगैरे केलेली आहे. बहुतेक त्यांचं आता बांधकाम वगैरे चालू होणार आहे त्यांचंही. तर असे भरपूर असे प्लॉट आता चालू आहेत, बांधकाम चालू आहेत आणि याच्यामुळं या रोडला ना हमेशा म्हणजे मालाच्या गाड्या वगैरे हे चालूच राहतात आणि भरपूर म्हणजे लोकांचे असे बंगलोज आहेत आणि काही लोकांनी समजा शॉप्स काढलेत, जे रोडच आहेत त्यांनी शॉप्स काढलेले आहेत आणि भाड्यासाठी काढलेले आहेत, 1 RK वगैरे असं भरपूर बांधकाम चालू आहे. मला तर वाटते 1 ते 2 वर्षामध्ये ना पूर्ण एरिया हा डेव्हलप होणार आहे. आणि आमचं जे प्लॉटिंग आहे ना इथे घरं झाले ना, 2-3 घरं झाले तर मग छान वाटणार आहे. म्हणजे शेजारी पाहिजेच का. आत्ता सध्या तर आमचं एकच घर आहे आणि आमच्या शेजारी आहे ते काकाचं घर, ते लांब आहे आणि ही 4 मजली बिल्डिंग आहे ही लांब आहे. माझ्या घरातून दिसते म्हणा, आमच्या खिडकीतून वगैरे दिसते तशी, पण ते चालू होण्यासाठी आता वेळ किती लागणार आहे माहिती नाही, कारण की आता त्याचं बांधकाम वगैरे पूर्ण झालेलं आहे. फक्त त्याचं आता प्लंबरचं काम, कलरिंग काम, हे बाकीचे कामं, स्टाईलचं काम राहिलेलं आहे वाटते त्यांचं. तर हे बाकीचे कामं राहिलेले आहेत आणि ते भरपूर मोठं बांधकाम आहे, त्याच्यासाठी त्याला वेळ लागणार आहे. तर त्यांनी ज्या लाईनला प्लॉटिंग घेतलेली आहे गाईज, तर त्या लाईनला रोडच्या पलीकडला आणि रोडच्या अलीकडला हे जे दोन्ही लाईन्स आहेत ना, त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या ओळखीच्या लोकांनी, अशा लोकांनीच बुक केलेले आहेत आणि ते लवकरात लवकर त्यांचंही बांधकाम चालू होणार आहे. म्हणजे आमची जे प्लॉटिंग आहे ते भरायला जास्त वेळ लागणार नाही. आणि आजकाल लोकांना लगेच बांधतात, कारण की भाडं दिल्यापेक्षा ना कसं का होईना स्वतःचं राहते, भाड्याचं टेन्शन नाही, मेंटेनन्सचं टेन्शन नाही, म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचं टेन्शन राहत नाही. पाण्याची पण आपल्याला गैरसोय होत नाही. भाड्याचं म्हणलं ना तर पाण्याचं बिलकुल आम्हाला खूप त्रास असते, समजा प्रत्येकालाच त्रास असते. आमच्या इथे पण आम्ही जिथे आत्ता सध्या परिस्थितीमध्ये राहतो तिथं तर उन्हाळाभर पाणी नसते, एकच टाईम पाणी येते, तेही अर्ध्या तासासाठी येते. तर खूप जास्त पाण्याचा प्रॉब्लेम होते. आणि आपलं स्वतःचं जागा म्हणली तर आपली स्वतःची सेपरेट बोर राहते, म्हणजे टेन्शन राहत नाही. 24 तास पाणी आणि कितीही वापरा, कसंही वापरा, बिलकुल टेन्शन राहत नाही. आणि जागा पण आपली राहते, एकावर एक आपण कितीही बांधू शकतो आपल्या पद्धतीनं, आपल्या हिशोबाने. आणि खूप छान, म्हणजे मला तर सुरुवातपासून आमच्या दोघांनाही प्लॉट घेण्याच आमचं खूप इंटरेस्ट होता प्लॉटमध्ये. पण कसं आहे ना, चांगलं भेटत नव्हता आणि कोणतीही चांगली गोष्ट भेटण्यासाठी वेळ जातो आणि आपल्याला लगेच पाहिजे असलं ना तर लगेच आपल्याला सगळ्या गोष्टी वेळेवर भेटत नाहीत चांगल्या. तर आम्ही खूप फिरलो, खूप म्हणजे खूप जास्त आम्ही फिरलेलो आहो आणि खूप ठिकाणी बघितलेलं आहे. पण एवढं काही आम्हाला खास वाटलं नव्हतं आणि विश्वास असा कोणावर ठेवायचा हे पण लवकर विश्वास बसत नव्हता. तर भरपूर डेव्हलपर्सकडे भरपूर ठिकाणी आम्ही माहिती काढली की कुठं चांगली जागा मिळेल आणि आपल्याला कसं एरिया पण चांगला पाहिजे, शेजारी वगैरे पण चांगले पाहिजे. आणि आम्ही जिथं प्लॉट घेतला ना इथं सगळे सर्व्हिसवालेच त्यांनीच घेतलेले आहे. टीचर असतील, डॉक्टर्स असतील, असे शेजारी आहेत. तर शेजारी हे खूप महत्त्वाचे आहे. शेजारी, कारण की आपण आयुष्यभर आता इथंच राहणार आहे. आपलं गाव म्हणा, आपलं सगळं काही आता हेच आहे. आपल्या शेजारीच आपले समजा नातेवाईक म्हणा, आपल्या जवळचे सगळे शेजारीच राहणार आहेत. त्यासाठी आपल्याला शेजारी चांगले पाहिजे, मिळून मिसळून घेणारे पाहिजे, सांभाळून घेणारे पाहिजे आणि आयुष्यभर असे साथ देणारे पाहिजे. तर त्यासाठी आम्ही खूप विचार करत होतो, कुठं घ्यायचं, काय घ्यायचं. तर एक टाईम आम्हाला असा आला की आता आपण ना फ्लॅट घेऊ, जाऊ दे, आपल्याला काही प्लॉट मिळत नाही आहे बजेटामध्ये आणि आपण फ्लॅटच घेऊन टाकू. परत मग बऱ्याच असं विचार करत होते. माझ्या आईचं तर बिलकुल मन नव्हतं. आम्ही जे राहतो आत्ता सध्या ते फ्लॅट घ्यायचा होता आम्हाला, पण माझ्या आईचं मन नव्हतं, तर ती नाहीच म्हणायची, तेवढ्याशा ह्याच्यामध्ये आत्ता दोघंजण आहे, समोर चालून मुलं वगैरे झाली तर मग जागाच होत नाही, खूप म्हणजे प्रॉब्लेम्स येतो जागेचा. तेवढ्या याच्यामध्ये माझं सामानच बसलेलं आहे, खूप जास्त जागाच उरलेली नाही आहे. माझी आई म्हणायची मला नाही आवडत ते एवढं, आणि तिला यायचं वर 3 मजली चढायचं म्हटल्यावर तिला खूप प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे तिची इच्छाच नव्हती. तर त्यासाठी मग आम्ही जागाच बघत होतो. ती म्हणली वेळ लागू दे पण जागा मिळेपर्यंत तुम्ही शांत राहा आणि जागा मिळणारच आहे असं. तर त्यासाठी मग आम्ही खूप म्हणजे शांततेनं काम केलेलं आहे आणि आम्हाला जशी पाहिजे तशी जागा शेवटी आम्हाला मिळालेली आहे. तर वेळ लागतो पण तेवढं आपल्याला धीर धरावं लागते आणि चांगलं होण्यासाठी कुठेही आपल्याला थोडंसं आपल्याला वेट करावंच लागते. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मेन दरवाजा लावून झालेला आहे आणि आता हा बाथरूमचा दरवाजासुद्धा आपला लावून झालेला आहे.
तर आम्ही तिथेच होतो. म्हणजे काम चालू आहे ना, आता जशी सवय लागलेली आहे, एवढे कामं केले तर त्यांच्या मागं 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 उभं राहायचं, कसे करतात काय करतात. म्हणजे नेक्स्ट याला ना विचारायची गरज नाही पडली पाहिजे, काय लागते, काय कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, कसं लागते. तर ह्या सगळ्या आम्ही लक्ष ठेवत असतो दोघंही जणं. तर तुम्ही इथे बघू शकता आपला आता बाथरूमचा दरवाजा लागणं चालू आहे आणि बाथरूम वगैरे आम्हाला खूप म्हणजे मिस्टरांना आवडलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे बाथरूम. फक्त टॉयलेटचा तेवढा प्रॉब्लेम झालेला आहे.
झाडाला पाणी टाकणार आहे का आता? मिरच्या वळून गेले होते, पाणी टाकलं म्हणून बरं झालं, झाड पण बरं झालं. बस झालं, किती भरणार? घेतली. घे.
तर तुम्ही बघत आहे की मी झाडाला पाणी टाकलं, मिस्टर मला खूप ओरडले, कशाला आणलं हे झाड म्हणून. पण मला असं वाटलं ना मी लावणार हे झाड, पण नाही लावू शकले यार. पण आता हे ना इथं सुकून जात आहे, येणं होत नाही, पॉसिबल नाही. 3-4 दिवसातून येणं होतं आहे, तोपर्यंत ते झाड सुकून जात आहे. पण आज काही ना काही त्याचं जुगाड करून आम्हाला जायचं आहे. तर त्यासाठी मी त्याला वारंवार पाणी देते, थोडं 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 थोडं. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या टॉयलेटचा दरवाजा लावणं चालू आहे. आणि हा टॉयलेटचा दरवाजा ना बघून खूप चीड येत आहे मला, कारण की खूप छोटा आहे आणि प्लेन झालेला आहे. तर इथे सगळं व्यवस्थित कुंड्या वगैरे लावणं त्यांच्या चालू आहेत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण यालाही वेळ लागतो यार कामाला. खूप बारीक बारीक कामं आहे हे, तर एक एक गोष्ट व्यवस्थित करावं लागते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला दरवाजे लावणं चालू आहेत आता. आणि ह्या टॉयलेटचा दरवाजा ना खूप सिम्पल आणि एकदम design नाही आहे, प्लेन design आहे. आणि इथे मी कंटिन्यू उभी होती, कारण की त्या व्यक्तीने काय केलं, बाथरूममध्ये ते ड्रिल मारताना काय केलं, थोडीशी फरची आपली स्टाईल आहे ना ती क्रॅच झालेली आहे. त्यासाठी मी इथे उभीच राहिली, त्यांना म्हटलं व्यवस्थित करा. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे दरवाजे लावून झालेले आहेत आत्ता. आणि आम्हाला जायचं आहे घरी, कारण की रात्र होण्याच्या आत आम्हाला घरी जायचं आहे. खूप थंडी वाजते, त्याच्यामुळं लवकरात लवकर निघायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 2 बॉक्सेस आपले स्टाईलचे उरलेले होते, तर ते मिस्टरांनी आणून ठेवलेले आहेत. केबल वगैरे आम्ही आतमध्ये ठेवलेलं आहे आणि आता दरवाजे वगैरे लावून आम्ही निघणार आहोत घरी.
आज दरवाजे लावणं झाले. हा स्टाईलचा दरवाजा आहे, चांगला दरवाजा आहे. आणि हे पहिलं लॉक,
दरवाजाची design ही आहे, ही माझ्या मिस्टरांची चॉईस आहे.
पहिलं लॉक, पहिलं लॉकची चाबी मालकींजवळ देऊन टाकतो. उद्या चालून नको माझ्या हरपली हिरपली म्हणून.
<laughs>
दोन्ही चाब्या तुझ्याकडे.
तर हे बघू शकता तुम्ही टॉयलेट आहे. तर आपलं टॉयलेट बाहेर साईडला आहे, त्यासाठी आम्ही हे लॉक लावून घेतलेलं आहे की जेणेकरून कोणीच जनावर वगैरे काही कोणी जाणार नाही आतमध्ये. आणि बाथरूम आपला आतल्या साईडला आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर हे असं बंद करून घेतलेलं आहे. तर हा दरवाजा झालेला आहे छोटा, त्याच्यामुळं हा प्लेन दरवाजा आलेला आहे आणि बारीक बारीक याच्यावर छोटीशी design आहे. आणि आतमधला तुम्ही बघितलाय छान दरवाजा आहे, त्याच्यावर design आहे.
आणि हे आहे आपला मेन दरवाजा, बघू शकता. याला सुद्धा आम्ही घरून आणलेलं आहे लॉक, हे लॉक लावलेलं आहे, तर आता टेन्शन नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता हे जे झाड आहे कढीपत्त्याचे, मागच्या वेळेस मी घरून आणलेलं होतं. आणि हे मिरच्या मी आली होती तेव्हा पूर्ण सुकल्या होत्या, तर त्याच्यासाठी हा मिस्टरांनी डोकं लावलेलं आहे. या बॉटलला होल केलेला आहे बारीक आणि थेंब थेंब पाणी याच्यातून खाली पडत आहे, तर हे सुकणार नाही. आता बघू, आता 2 दिवसांना 4 दिवसांना कधी यायचं होईल तोपर्यंत ते ताज्या राहतील. आणि हे झाड तुम्ही बघू शकता, माय फेवरेट झाड. तर चला मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करून घ्या.
Bye bye.
Bye, भेटते तुम्हाला लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.